गुरुपुष्य नक्षत्र 2024 शुभ कार्य आणि खरेदीसाठी हा दिवस खास, जाणून घ्या कधी आहे गुरुपुष्य योग. गुरुपुष्य नक्षत्र 2024. गुरुपुष्य योगाची वेळ 25 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:16 सुरू होणार आहे आणि 26 जानेवारी 2024 सकाळी 10:28 वाजता समाप्त होईल. खरेदीसाठी हा शुभ कार्यासाठी हा काळ उत्तम राहील. गुरुपुष्य नक्षत्र यश आणि आर्थिक लाभासह कार्य पूर्ण करण्यास मदत करते असे शास्त्रामध्ये मानले जाते. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यावसायिक व्यवहार, सोने, चांदी आणि मालमत्ता यांच्या खरेदीसाठी हे शुभ मानले जाते. 2024चे पहिले पुष्य नक्षत्र गुरुवारी आहे, ज्यामुळे गुरुपुष्य योग तयार होईल. शास्त्रानुसार गुरु हे पद, प्रतिष्ठा, यश आणि संपत्तीचे कारण मानले जाते. खरेदी आणि शुभ कार्यासाठी हा काळ उत्तम राहील. पुष्य नक्षत्राचे महत्त्व कशी आश्चर्यकारक आहे. या नक्षत्रात सुरू केलेले कार्य यशस्वी होते आणि होकारार्थी मानले जाते. पुष्यातील नक्षत्रात केलेले सर्व कार्य सफल होते. पुष्य नक्षत्राचे महत्त्वही आश्चर्यकारक आहेत. गुरुपुष्य नक्षत्र विशेष बनवण्यात आपल्या घरात गुरु आणि शनीची उपस्थिती देखील मोठी भूमिका बजावते. या कारणास्तव हे नक्षत्र अतिशय शुभ मानले जाते आणि त्यात जमीन, इमारती, रत्न, सोने, चांदी खरेदी करणे फायदेशीर आहे. गुरु पुष्य योगाच्या दिवशी खरेदीसाठी एक विशेष वेळ आहे आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर श्री सुक्तांचे पठण करणे हा देखील एक उत्तम उपाय आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्ती वाढते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.